भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार हे सध्या चर्चेत आले असून त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. कारण त्या व्हिडिओमध्ये मुनगंटीवार यांनी "उघडदार देवा आता उघडदार देवा" हे भजन गायलंय, ज्यामुळे आता राज्याच्या राजकारणात त्यांच्या या भजनाला वेगळ्याच अर्थानं घेतलं जात असून मुनगंटीवारांना मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केलेल्या सूचक धावा असल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. चला तर याबद्दलच सविस्तर बोलूया. नमस्कार, तुम्ही पाहताय पुढचा विचार. राजकारणात काही वेळा शांतता जास्त काही सांगून जाते. शब्द न उच्चारताही भावना व्यक्त होतात. असंच काहीसं दृश्य सध्या महाराष्ट्रात दिसतंय. कारण भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अलीकडेच बल्लापूरमध्ये एका सार्वजनिक कार्यक्रमात गायलेलं "उघडदार देवा आता उघडदार देवा" हे भजन राजकीय वर्तुळात जोरदार चर्चेचा विषय ठरलाय. कारण त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून त्यांनी गायलेल्या या भजनाचा संबंध थेट त्यांच्या राजकीय पुनरागमनाच्या प्रतीक्षेशी जोडला जातोय आणि मुनगंटीवारांनी देवाभाऊंना साकडं घातल्याच्या चर्चा होत आहेत. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच देवाभाऊ असं म्हटलं जातं. शिवाय महाराष्ट्राच्या राजकारणात सुधीर मुनगंटीवार यांची ओळख एक प्रभावी आणि अभ्यासू नेता म्हणून आहे. सुधीर मुनगंटीवार भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. फडणवीस सरकारच्या पहिल्या कार्यकाळात अर्थ आणि वन यांसारखी अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळणारे मुनगंटीवार हे केवळ मंत्री नव्हते, तर भाजपमधील एक तगडे धोरणकारक म्हणून सुद्धा ओळखले जात होते. वक्तृत्व, प्रशासनातील अनुभव आणि संघटनेशी असलेली घनिष्ठ नाळ यामुळे त्यांचा पक्षातील प्रभाव निर्विवाद होता. नंतर शिंदे फडणवीस सरकार आलं आणि त्यातही त्यांच्याकडे वन व सांस्कृतिक कार्य मंत्रालय होतं. त्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळातील स्थानाबद्दल कोणालाही शंका नव्हती. पण नव्या मंत्रिमंडळाच्या घोषणेत त्यांचं नाव गहाळ झालं आणि तिथूनच सुरू झाली चर्चांची, सोबतच त्यांच्या नाराजीची मालिका. आता याचबद्दल थोडा आणखी खोलात जाऊन बोलू. 2014च्या निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्या काळात देवेंद्र फडणवीस आणि मुनगंटीवार ही जोडी पक्षाच्या कारभाराची मुख्य शक्ती मानली जात होती. मुनगंटीवार यांनी अर्थमंत्री म्हणून 2014 ते 2019 असं 5 वर्ष राज्याचं अर्थमंत्री म्हणून काम केलं होतं. राज्याच्या वित्तव्यवस्थेत काटेकोरपणा आणला आणि प्रशासकीय शिस्तीचं उत्तम उदाहरण ठेवलं आणि त्याचमुळे त्यांच्या मंत्रिमंडळातील स्थान कायम राहील असं सर्वांना वाटत होतं. मात्र 2024 नंतरच्या राजकीय समीकरणाने सगळं बदललं. काही नवे चेहरे मंत्रिमंडळात दाखल झाले आणि जुन्या दिग्गजांना बाजूला करण्यात आलं. त्यातच मुनगंटीवार यांचं नावसुद्धा गहाळ झालं होतं. एकीकडे असं म्हटलं गेलं की मंत्रिपद मिळण्यामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचं नाव आघाडीवर होतं. देवेंद्र फडणवीस यांनी मुनगंटीवारांच्या मंत्रिपदासाठी ग्रीन सिग्नल दिला होता. दिल्लीत मंत्र्यांच्या नावाची जी यादी पाठवली होती त्यामध्ये मुनगंटीवार यांचं नाव देखील होतं. मात्र दिल्लीतील पक्षश्रेष्ठींकडून मुनगंटीवार यांच्या नावाला ऐनवेळी रेड सिग्नल दिल्याने शेवटच्या क्षणी त्यांचं नाव मंत्रिपदाच्या यादीतून वगळण्यात आलं.
तर दुसरीकडे मुख्य कारण म्हणजे किशोर जोरगेवार प्रकरण. Chandrapurमध्ये जोरगेवार यांच्या भाजप प्रवेशाला मुनगंटीवार यांनी उघड विरोध केला होता. त्यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन आपली नाराजी व्यक्त केली होती. पण त्याच दिवशी जोरगेवार यांचा प्रवेश आणि उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. परिणामी पक्ष नेतृत्वाने त्यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवत एक प्रकारचा सिग्नल दिला असं म्हटलं गेलं होतं आणि अनेकदा आपल्या सभागृहाबाहेर किंवा सभागृहातील भाषणांमधून त्यांनी ती नाराजी सातत्याने बोलून दाखवली होती किंवा ती दिसून येत होती. मंत्रिमंडळात माझं स्थान पक्कं होतं. तात्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले यांनी सुद्धा यादीत तुमचं नाव आहे असं मला सांगितलं होतं. मात्र ते कसं गहाळ झालं, कुठल्या शाईने माझं नाव लिहिलं गेलं होतं हेच मलाच कळत नाहीये, अशी तिखट आणि खोचक प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी व्यक्त केली होती. त्यानंतर मात्र वारंवार मुनगंटीवारांकडून नाराजी दिसत असल्यामुळे देवाभाऊंना याची दखल घ्यावीच लागली होती. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. तेव्हा फडणवीस म्हणाले होते की सुधीर भाऊ हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मी स्वतः त्यांच्याशी बोललो आहे, पक्षाने त्यांना विशेष जबाबदारी देण्याचा निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळात काही जणांना घेतलं नाही कारण त्यांच्यासाठी खास भूमिका ठरवण्यात येत आहे, असं त्यांनी म्हटलं होतं. शिवाय फडणवीस असंही म्हणाले होते की चंद्रपूर जिल्हा वारांचा आहे आणि आम्ही कुठल्याच वारांना रिकामं ठेवणार नाही, असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं होतं. एका अर्थी मुनगंटीवार यांच्याबद्दलच ते बोलत होते. मात्र त्यानंतर सुद्धा अनेक महत्त्वाच्या कार्यक्रमांसाठी सुधीर मुनगंटीवार यांना आमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र ते गैरहजर राहिले होते. पण एकदा त्यांनी मला मंत्री केलं नाही म्हणून मी नाराज आहे यावर बोलताना त्यांनी म्हटलं होतं की खरं सांगायचं झालं तर मला एक गाणं फारच आवडतं. आमचे आवडते नेते नितीन गडकरी हे नेहमीच हे गाणं गुणगुणतात, तुझीसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, असे विधान करत त्यांनी सूचक सूर लावला होता. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांनी मुनगंटीवारांना मोठं पद देणार हे जाहीर करून बराच काळ गेलाय, तरी देखील ते मंत्रिमंडळाच्या बाहेरच आहेत. फक्त मध्यंतरी राज्याच्या उत्पन्नवाढीसाठी आमदारांची समिती नेमत असल्याची घोषणा केली होती. त्यावेळी मुनगंटीवार यांच्याच अध्यक्षतेखाली समिती नेमत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. त्यानंतर सुद्धा पक्षाने कुठली जबाबदारी त्यांच्याकडे दिली नाही आणि तेव्हा ये वक्त गुजर जाएगा अशी भावना शेरोशायरीतून त्यांनी व्यक्त केली होती. तेव्हा सुद्धा मुनगंटीवारांच्या नाराजीच्या चर्चा होत होत्या, पण त्याचा फारसा फायदा झाला नव्हता. मात्र आता सुधीर मुनगंटीवारांनी थेट भजन म्हणत उघडदार देवा आता उघडदार देवा असं म्हटलंय आणि देवाभाऊ म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धावा घेतलाय. त्यामुळे यावेळी तरी देवाभाऊ मुनगंटीवारांची हाक ऐकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुढचा विचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.